नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिलांनी अर्ज केलेले आहेत, ज्या महिलांचे अर्ज मंजूर झालेले आहेत, अशा महिलांच्या खात्यावरती ट्रायल बेस म्हणून आता 1 रुपया खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. ज्या ज्या महिलांच्या खात्यात 1 रुपया जमा झालेला आहे अशा महिलांनी काही करण्याची गरज नाही. पण ज्या ज्या महिलांच्या खात्यावरती पैसे अद्याप आलेले नाहीत अशा महिलांनी तात्काळ एक काम करा. ते कोणते काम करायचं आहे या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा, जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिला पात्र झाल्या आहेत, ज्यांचे अर्ज मंजूर झालेले आहेत, अशा महिलांच्या खात्यावरती आता ट्रायल बेस म्हणून 1 रुपया शेअर करण्यात आलेला आहे. आता फक्त हा एकच रुपया शेअर करण्यात आलेला आहे. बाकीची जी काही रक्कम आहे ती सुद्धा तुमच्या खात्यावरती लवकरच जमा होणार आहे. हे फक्त ट्रायल बेस म्हणून पाठवण्यात आलेले आहेत. आता ज्या ज्या महिलांचे पैसे आलेले आहेत अशा महिलांनी काही करण्याची गरज नाही. पण ज्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाहीत बाकीच्या महिलांनी तत्पूर्वी एक काम करून घ्या. ते काम कोणते, तर ज्यांचे आले नाहीत अशा महिलांनी मात्र एक चेक करून घ्या की तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून हे तुम्ही पाहू शकता. तर कोणते काम तुम्हाला करायचं आहे, तर सर्वप्रथम राज्य सरकारच्या माध्यमातून अर्ज करत असताना शासन निर्णय जो निर्णय होता त्यामध्ये सुद्धा उल्लेख करण्यात आला होता की पैसे DBT अंतर्गत तुमच्या खात्यावरती येणार आहेत, म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अंतर्गत तुमच्या खात्यामध्ये येणार होते. तर आधार लिंक ज्या बँकेत तुमचे झालेले आहे त्याच बँकेमध्ये हे पैसे तुमचे येणार आहेत. आता आधार लिंक करत असताना बँक सीडेड जो आधार आहे तो ओके झाला पाहिजे, NPCIला हे लिंक पाहिजे. आता ज्या ज्या महिलांनी अंगठा मारून पैसा तुम्ही घेत असाल किंवा पूर्वी कोणत्याही योजनेअंतर्गत तुम्ही पैसे घेत असतील तर तुम्हाला काही करण्याची गरज नाही. ज्या ज्या महिलांचे अकाउंट नंबर फॉर्म भरत असतील तो वेगळाच दिसला होता आणि आता आधार लिंक वेगळाच दाखवत आहे, तर अशा महिलांनी सुद्धा काही करण्याची गरज नाही. पूर्वी जो तुम्ही अर्ज केलेला होता त्यामध्ये हे पैसे जाणार नाहीत. ज्या बँकेचे तुमचे आधार लिंक आहे म्हणजेच बँकेला आधार सीडेड आहे अशा बँकेमध्ये हे पैसे येणार आहेत. त्यासाठी जवळपास सर्व महिलांनी तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून आधार कार्डच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जायचं आहे. तुमचा आधार कार्ड नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे, म्हणजेच लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर बँक सीडेड अकाउंट नंबर कोणता आहे हे सुद्धा तुम्हाला पाहता येणार आहे. आता ते कशा पद्धतीने पाहायचा याबद्दल संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी उपलब्ध आहे. ज्यांनी ज्यांनी पाहिले नसेल त्यांनी एकदा नक्की पाहून घ्या. आता भरपूर महिलांनी अर्ज करत असताना वेगळाच अकाउंट नंबर दिला होता आणि आधार लिंक वेगळाच दाखवत आहे, तर इथे काळजी करण्याची गरज नाही, कारण पूर्वी जो आधार केलेला होता तो अकाउंट नंबरवरती पैसे येणार नाहीत. आधार लिंक ज्या बँकेला तुमचा आहे त्याच बँकेमध्ये पैसे येणार आहेत. आता तुम्ही या ठिकाणी भरपूर लाभार्थ्यांचे खाते आतापर्यंत आधार लिंक नाहीत, किंवा बँक सीडेड झालेले नाहीत, तर अशा लाभार्थ्यांनी शक्यतो पोस्ट ऑफिसमध्ये नवीन खाते खोला. 24 तासाच्या आत आधार लिंक होऊन जातं आणि बँक सीड होऊन जातं. त्यानंतर तुमचे सर्व पैसे पोस्ट ऑफिसमध्ये सहजरित्या तुम्हाला घेता येतात. आता भरपूर अशा महिलांनी पोस्ट ऑफिसमध्ये नवीन खाते खोललेले आहेत. अशा महिलांनासुद्धा पोस्ट ऑफिसमध्ये लाभ दिला जाणार आहे. आता सर्वच महिलांनी जवळपास येथे घाई करून पोस्ट ऑफिसमध्ये जाऊ नका. ज्यांचे ज्यांचे आधार लिंक झालेले नाहीत, बँक सीडेड झालेले नाहीत, अशा महिलांनी शक्यतो पोस्टामध्ये जा. 17 तारखेच्या पूर्वी जर तुमचे सर्व असेल तर काही करण्याची गरज नाही, तुमच्या खात्यावरती हे पैसे येणारच आहेत. आता हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.